हिंदू देवदेवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव वारंवार अभद्र वक्तव्य करत आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी आज समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या वतीनं मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर हिंदू धर्मियांच्या देवी देवतांबाबत जाणीवपूर्वक अभद्र वक्तव्य केलंय. त्यामुळे हिंदू समाज आणि स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव आणि कार्यक्रमाचा आयोजक संभाजी ब्रिगेडवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करत आज समस्त हिंदू समाज आणि स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ नामजप करत शिवतीर्थापासून मोर्चा काढला. मोर्चा प्रांत कार्यालयावर पोहोचल्यानंतर प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. सर्वांनीच ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्यावर संताप व्यक्त करत भविष्यात महाराव यांनी अपमानजनक वक्तव्य केल्यास स्वामी भक्त शांत राहणार नाहीत असा इशारा दिला.
ज्ञानेश महाराववर महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याच्यावर एफ आय आर दाखल करण्यात यावा आणि संभाजी ब्रिगेडचं पहिलं संभाजी महाराजांचं बदनामी तिथं थांबवली पाहिजे. संभाजी ब्रिगेडवर कायमस्वरूपी बंदी घालावी आणि त्याचे जे कोणी पदाधिकारी आहेत जे आमच्या हिंदू धर्मातल्या देवी देवतांचा असा अपमान करत आहेत त्या सर्वांचा कायमचा बंदोबस्त शासनाने करावा.
प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन शिष्टमंडळानं महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी केली. मोर्चात सकल हिंदू समाज बांधव आणि श्री स्वामी सेवा केंद्र, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वामी भक्त सहभागी झाले होते.